नमस्कार मंडळी, काय चाललंय? आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त पैशाचं नुकसान करत नाही, तर आयुष्यही उद्ध्वस्त करतो आणि थेट मृत्यूपर्यंत नेतो. आजचा विषय आहे ऑनलाईन सट्टेबाजी आणि त्यांचा तरुणांवर होणारा थेट परिणाम. मोबाईलमध्ये हरवलेलं एक क्लिक आणि त्यामागे हरवलेलं संपूर्ण कुटुंब. गेल्या काही वर्षापासून हा सट्टेबाजीचा विळखा इतका गडद झाला आहे की फक्त आर्थिक नुकसान नाही, तर आत्महत्या, हत्या आणि कौटुंबिक विघटन यांसारख्या टोकाच्या गोष्टी घडू लागल्यात. तर अशाच गोष्टीचा उलगडा करण्यासाठी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय काय चाललंय. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या अवघ्या दोन वर्षात महाराष्ट्रात सत्त्याण्णव अवैध ऑनलाईन सट्टेबाजीची प्रकरणं नोंदवली गेली आहेत. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये वाकड येथे अवघ्या सोळा वर्षाच्या मुलानं ऑनलाईन जुगारात नुकसान झाल्यानं चौदाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. धाराशिव जिल्ह्यातील बावी गावात एका व्यक्तीनं रमीमध्ये नुकसान झाल्यानं आधी आपल्या पत्नी आणि दोन वर्षाच्या मुलाला विष देऊन ठार मारलं आणि त्यानंतर स्वतः फाशी घेतली. या व्यक्तीनं यापूर्वी कर्ज फेडण्यासाठी आपली जमीन मालमत्ताही विकली होती. हे इथंच थांबत नाही, तर यांची साखळी वाढतानाच दिसते. दोन हजार एकवीस मध्ये नाशिक जिल्ह्यात एक आत्महत्या, दोन हजार तेवीस मध्ये गोंदियामध्ये एक आत्महत्या, दोन हजार चोवीस मध्ये पिंपरी चिंचवड आणि दोन हजार पंचवीस मध्ये धाराशिवमध्ये दोन हत्या आणि एक आत्महत्या अशी भीषण मालिका सुरू आहे. दोन हजार चोवीस मध्ये भिवंडीमध्ये अठ्ठावीस वर्षाचा युवक जो ऑनलाईन जुगारामध्ये अखंड बुडालेला होता, त्याने दोन लाख रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी चौऱ्याहत्तर वर्षाच्या वृद्ध महिलेला ठार मारलं. तिचे दागिने चोरले आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घरालाच आग लावली. ही मानसिक स्थिती काय दर्शवते? हे केवळ आर्थिक व्यसन नाही, तर ही एक नशा आहे जी माणसाला माणूस राहू देत नाही. मात्र ही नशा विधानभवनात सुद्धा पोहोचली आहे. राज्याचे कृषी मंत्री manikraokokate यांचा चक्क सभागृहात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. आता राज्याचे मंत्री जर सभागृहात गेमिंग ॲपवर पत्ते खेळत असतील तर राज्यातील जनतेने कुणाचा आदर्श घ्यायचा? दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान महाराष्ट्र सायबरच्या अहवालानुसार ऑनलाईन गेमिंगशी संबंधित आर्थिक फसवणुकीची तब्बल बारा प्रकरणं नवी मुंबई आणि नाशिक ग्रामीणमध्ये नोंदवली गेली आहेत. एकट्या मुंबई शहरात अडोतीस प्रकरणं, चंद्रपूर व नागपूर ग्रामीणमध्ये प्रत्येकी अकरा, यवतमाळमध्ये नऊ आणि ठाणे व पालघरमध्ये प्रत्येकी पाच प्रकरणं नोंदवली गेली आहेत. ही आकडेवारी पाहता आपण ज्या संकटाला सामोरे जात आहोत त्याची व्याप्ती लक्षात येते. आज अनेक मोठ्या सेलिब्रिटींनी ऑनलाईन सट्टेबाजी ॲप्सची जाहिरात करून त्यात सामान्य जनतेला ओढण्याचं काम केलं आहे. ईडीकडून काही सेलिब्रिटीवर या संदर्भात चौकशीही करण्यात आली आहे. तपासात हे समोर आलं आहे की वन एक्स बेट सारख्या ॲप्सनी वन एक्स बॅट सारखी नावे वापरून क्यू आर कोड आणि वेब लिंकद्वारे लोकांना मूळ अवैध सट्टेबाजीच्या प्लॅटफॉर्मकडे आकर्षित केलं आहे. प्रश्न असा आहे की पैसा कमवण्यासाठी सेलिब्रिटींनी आपलं सामाजिक भान बाजूला ठेवायचं का? जिथे हजारो तरुण आपलं आयुष्य गमावत आहेत तिथे अशा जाहिराती करणं म्हणजे हत्येमध्ये सहभाग नसला तरी हातभार तर नक्कीच. सरकारनेही याची गांभीर्याने दखल घेत केंद्र सरकारकडे स्पष्टपणे मागणी केली आहे की ऑनलाईन जुगार आणि गेमिंग प्लॅटफॉर्मवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र कायदा व्हावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की ऑनलाईन गेमिंग थांबवण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेतला पाहिजे.
हा जो काही रोग आहे हा गेल्या चार पाच वर्षात वेगाने वाढलेला रोग आहे. पण त्याच्यामध्ये आतापर्यंत जी काही कायदेशीर तरतूद आम्ही पाहिली त्या कायदेशीर तरतुदीत राज्याने हे करून चालणार नाही, हे केंद्राला करावं लागेल, म्हणून केंद्राला विनंती केली आहे.
कारण यासाठी कायदा करण्याचे अधिकार केवळ केंद्र सरकारकडेच आहेत. याशिवाय महाराष्ट्र सायबर विभाग सोशल मीडियाच्या माध्यमातून शाळा व कॉलेजमध्ये जाऊन सायबर जनजागृती मोहीम राबवत आहे. पोलीस यंत्रणाही सज्ज केली जात आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान तीन हजार दोनशे त्रेपन्न पोलीस अधिकाऱ्यांना आधुनिक सायबर तपासाच्या पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात आलं आहे. भारतामध्ये अवैध ऑनलाईन सट्टेबाजी उद्योगाचं मूल्य तब्बल शंभर अब्ज डॉलर्सच्या पुढे गेलं आहे. दरवर्षी या उद्योगात तीस टक्के वाढ होत आहे आणि दररोज अकरा कोटी भारतीय याचा वापर करतात. अनेक प्रमोटर्सच्या फसवणुकीमुळे शालेय विद्यार्थी, तरुण आणि कुटुंब प्रमुख आत्महत्या करत आहेत. एकट्या Mahadev BettingApp प्रकरणातच सहा हजार कोटी रुपयाची अवैध कमाई झाल्याचा अंदाज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही कोणतीही स्किल बेस्ड गोष्ट नाही, ही सरळ सरळ जुगार आहे, व्यसन आहे आणि लोकांच्या घरातला दिवा विझवणारा अंधार आहे. मग आज जर आपण गप्प बसलो, उद्या आपल्या घरातील कुणाचा भाऊ, कुणाचा मुलगा, कुणाचा मित्र या विळख्यात सापडेल. वेळ आली आहे कठोर निर्णय घेण्याची, स्पष्ट भूमिका मांडण्याची. सेलिब्रिटींनी जाहिराती करणं बंद करावं, सरकारने कठोर कायदा करावा, पालकांनी आपल्या मुलांशी खुलेआमपणे संवाद साधावा आणि आपण सर्वांनीच डिजिटल सावधगिरी बाळगावी, कारण एकाच चुकीच्या क्लिकमुळे संपूर्ण आयुष्य शून्यांनी भरून येतं. बेटिंग थांबवा तरच हा राक्षस तुमच्यापर्यंत पोचणार नाही. आणि अशाच रोचक व्हिडिओसाठी काय चाललंय या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून जरूर कळवा.
Kay Chalalay?